सगळं कर्म देवाला अर्पण करा. आपण जर नाही भेटला, नाही तुम्हाला तुम्हाला दर्शन द्यायला आला तर पुन्हा माझ्याकडे या, मला विचारा, तांदवाडीकर वारकरी महाराज नामाचं अनुष्ठान कसं करावं लागतं, या माझ्याकडे, मी सांगतो नामाचं अनुष्ठान कसं करायचं. मला अनुष्ठानाची चांगली माहिती आहे. किती झाले ते सांगणं योग्य नाही, परंतु नामाचं अनुष्ठान मात्र मला चांगलं करण्याचं माहित आहे. कसं करावं लागतंय ते मी तुम्हाला त्याचा अभ्यास देईन नामाचं अनुष्ठान. पण भगवान परमात्म्याच्या नाम नामाचं अनुष्ठान जीवनामध्ये घडलं पाहिजे. सावता महाराजांच्या जीवनामध्ये नामाचं अनुष्ठान घडलं आणि सकल सावता महाराजांची जी कर्म होती ती विठ्ठल झाली. विठ्ठल. अहो सावता महाराजांचंच नाही बरं का, मला त्यांच्या मुलीचा प्रसंग आठवला. त्यांच्या मुलीचं नाव होतं नागुताई. नागुताई. सावता महाराजांच्या पत्नीचं नाव होतं जनाबाई. सावता महाराजांच्या आईचं नाव होतं डोंगरोबा. त्यांनी इतका केला इतका केला, सावता महाराजांच्या मळ्यामध्ये गेले, सावता महाराजांची विहीर बुजवून टाकली पाणी. सावता महाराजांच्या मळ्यामध्ये गेले, सावता महाराजांची विहीर बुजवून टाकली पाण्याची. मोठ बंद पडली. मळा आता कसा पिकणार? सावता महाराजांनी त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं आणि स्वतःच विहीर पाडली. महाराज जगाच्या मालकाने सावता महाराजांच्या विहिरीमध्ये गंगा मातेला गोदावरी मातेला आज्ञा केली, हे गंगे हे गोदावरी, माझा भगवत भक्त त्या ठिकाणी एकटाच विहीर खोदतोय, त्याच्या विहिरीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रवेश करा. गंगा माता गोदावरी माता त्या ठिकाणी सावता महाराजांच्या विहिरीमध्ये आले. विहिरीला पाणी लागलं, पुन्हा त्यांचा बाग फुलला. आणि एक दिवसचा प्रसंग आहे, सावता महाराजांची छोटीशी चिमुकली एक नाग नागुताई म्हणायची मुलगी होती. त्या नागुताईनं काय केलं, माझे बाबा ज्या विठ्ठलाचं नामचिंतन करतात, माझे बाबा ज्या विठ्ठलाचं नाम गातात, त्या विठ्ठल परमात्म्याला आपल्या मळ्यातलं आपण काहीतरी दिलं पाहिजे. गाजरं काढले, रताळे काढले, कांदे काढले, लसूण काढला आणि एक कोथिंबीर काढली. आणि एक वारकरी होता कुशाबा नावाचा, ती जरा मानत होता सावता महाराजांना. त्यांच्याकडे दिलं महाराज ते त्या नागुताईने, कुशाबा तुम्ही पंढरपूरला चाललात ना पांडुरंग परमात्म्याकडे, तुमचे हात ऐकतो ना पांडुरंग परमात्मा? त्यांनी सांगितलं हो ऐकतो. बालबुद्धी होती. कुशाबा माझा निरोप सांगता का देवाला? त्यांनी सांगितलं हो नागू, काय निरोप आहे सांग. सांगतो, देवाला निरोप सांगतो. नागुताई म्हणली, कुशाबा म्हणे देवाला एवढा निरोप सांगा की अरणला सावता महाराज आहेत, विठ्ठल विठ्ठल भजन करतात, दिन रात तुझ्या नामाचे चिंतन करतात, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. रात्रंदिन सर्व काम करत असताना नामचिंतन गातात सावता, तर त्यांची छोटीशी चिमुकली मुलगी आहे. देवा त्या मुलीने तुला हे थोडस भेट म्हणून दिलेलं आहे रे, आणि निरोप सांगितलाय की माझ्या मळ्यामध्ये एकदा ये आणि मला भेट देऊन जा बाबा, असं निरोप सांग बाबा जाऊन. घेतलं महाराज, गेले पंढरपूरला गेले. ते पंढरपूरला पांडुरंग परमात्म्याच्या समोर गेले, ते समोर ठेवलं आणि पांडुरंग परमात्म्याला सांगितलं, पांडुरंगा माय बापा, आमच्या गावचा सावता दिनरात तुमचं नामचिंतन करतो, त्याची छोटीशी चिमुकली मुलगी आहे नागुताई नावाची, आणि तिने तुम्हाला हे दिलंय आणि तुम्ही याचा स्वीकार करावा. आणि तिने निरोप सांगितलाय की एकदा मळ्यामध्ये यावं आणि दर्शन द्यावं, असं तिचं म्हणणं आहे. दिंडी परत आली. दिंडी परत आल्यानंतर तिने विचारलं, शाबा देवाला निरोप सांगितलाय? त्याने सांगितलं, हो नागुताई देवाला निरोप सांगितलाय. कधी येतो म्हणाला देव. आता ते देव येतो बी म्हणला नव्हता, जातो बी म्हणला नव्हता. त्याला त्याला काय विचारायला, पाषाणाच्या मूर्तीला दर्शन घेऊन सांगितलं होतं, त्याला काही माहित नव्हतं, पण मनानच म्हणून गेला, नागुताई देव आता येणार आहे बरं का उद्या तुला भेटायला. आणले तुळशीच्या मंजुळा आणल्या, हार बनवला. सावता महाराज नागू अगं म्हणे हार कशा करता? म्हणे बाबा आपला देव येणार आहे उद्या भेटायला मला. नागू काय म्हणतेस? हो बाबा निरोप सांगितला देवाला मी, निरोपया संत हाती आला, निरोप सांगितला येईल देव भेटायला. आणि मग सुंदर हार केलेला होता महाराज. सकाळी हार केला, दुपार झाली देव आला नाही, रात्र होत आली देव आला नाही. तिने ठरवलं होतं आता माझ्या पांडुरंग परमात्म्याचं देवाचं दर्शन झाल्याशिवाय मी अन्न पाणी खाणार, पाणी पिणार नाही, अन्न खाणार नाही, असं तिने ठरवलं होतं. सकाळपासून मुलगी उपाशी आहे. जनाबाई म्हणतात, नागू थोडस खाऊन घे बाळा, पाणी तरी पिऊन घे. पाणी पित नव्हती, काही खात नव्हती. बाबा माझा देव आता मला भेटण्याकरता येणार आहे. दुसरा दिवस उजाडला, दुसरा दिवस उजाडला तरी देव आला नाही भेटण्याकरता. दुसरा दिवस मावळत आला तरी देव आला नाही. काय करणार? लेकराने पाणी पिणं सोडून दिले, अन्न खाणं सोडून दिले, काय करावं? काही पंढरपुरामध्ये वारकरी होते, नामदेव मूर्ती नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज होते, काही वारकरी होते. दर्शनाला गेले पांडुरंग परमात्म्याच्या त्या तिथे पांडुरंग परमात्मा त्या विटेवरती दिसलाच नाही. आता मात्र जगाचा मालक पांडुरंग परमात्मा सावता महाराजांच्या मुली करता सावता महाराजांच्या घरी आला.
सावता महाराजांच्या घरी आला. सावता महाराजांच्या मुलीला तो परमात्मा दिसू लागला. बाबा बाबा पहा, विठ्ठल परमात्मा आपल्याला भेटण्याकरता, दर्शन देण्याकरता आला. आणि साक्षात सावता महाराजांच्या मुलीला त्या भगवान पंढरीश परमात्म्याने त्या ठिकाणी दर्शन दिलं. महाराज, काय श्रेष्ठत्व असेल. जगद्गुरु तुकोबाराय, तुकोबारायांची मुलगी भागीरथी, अनगडशा बाबाचा कटोरा किती खंड्या धान्य टाकलं तरी भरत नव्हता, पण भागीरथीने चिमूटभर पीठ टाकलं महाराज, त्या कटोऱ्यामध्ये तो भरला. संतांच्या घरच्या संतांच्या लेकरांच्या सुद्धा मध्ये इतकं सामर्थ्य आहे, त्यावेळेला संतांमध्ये किती सामर्थ्य. आणि म्हणून मला हे सांगायचं आहे, कधी आपण त्या देवाला असं बोलवलं नाही, कधी आपण त्या देवाला आर्त स्वरूपाने हात कधी मारले नाही, आपण भगवंताचं नाम कधी आपण सातत्याने गायलं नाही, नामावरती आपली प्रीती नाही, नामावरती आपलं प्रेम नाही. म्हणून आपण भगवंताचं नामचिंतन सातत्याने गायलं पाहिजे. हे ऐकायचं नव्हे नुसतं, तर आपल्या जीवनामध्ये ते करायचं आहे. माझ्या सर्व मातांना विनंती आहे, आपण दररोज भोजन बनवतो, पण भोजन बनवत असताना आपण भगवंताचं नाम चिंतन करत करत भोजन बनवा. नाम चिंतन करत करत बनवलेलं भोजन तो प्रसाद होतो बरं का, प्रसाद होतो. आणि आपण केलेला प्रसाद आपल्या घरच्यांनी तो सेवन केला तर त्या प्रसादाचा परिणाम घरच्या सर्व लोकांवरती होतो. म्हणून भोजन बनवत असताना सुद्धा भगवंताचं नाम चिंतन केलं पाहिजे आपण.
नाम गाऊ नाम गाऊ नाम गाऊ नाम गाऊ नाम विठोबा नाम विठोबा नाम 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 विठोबा नाम आम्ही सर्वाचे सर्वाचे आम्ही सर्वाचे सर्वाचे दास पंढरी आयाचे, दास पंढरी आयाचे, नाम नाम गाऊ नाम विठोबा नाम नाम
नाम गाऊ, नाम घ्याऊ वा नाम घेऊ, नाम विठोबासी वाहू, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. नाम गाव नाम घ्यावं, बरं का, नाम गाव नामाचं ध्यान करावं, नाम ध्यावू असा पाठ आहे बरं का गुरुजी. नाम विठोबासी वाहू, नाम गायचं, नामाचं ध्यान करायचं, नामच भगवान परमात्म्याच्या समचरणावरती व्हायचं. शेवटच्या चरणामध्ये असं लिहिलंय, नामा म्हणे लाखोली सदा
सदा अनंत नामे
अनंत नामे वाहू गोविंदा. जपयंत्र हातामध्ये घेऊन नाम गायचं नाही, नामाचा हिशोब लावायचा नाही, नामाचा हिशोब लावायचा नाही. नामामध्ये लाखोली सदा, अशा कितीतरी लाखोल्या त्या भगवान परमात्म्याच्या समचरणावरती वाहून टाकल्या म्हणतात नामदेव महाराज. अनंत अनंत म्हणलं की तिथे गणित नाही महाराज. आणि म्हणून भगवान परमात्म्याचं नाम गावं, भगवंताच्या नामाचं ध्यान करावं, परमात्म्याच्या नामाचं अनुष्ठान करावं आणि आपल्या हृदयातली जी बैठक आहे ना भगवान परमात्म्याची, ती हृदयातली परमात्म्याची बैठक आपण पक्की केली पाहिजे. आणि म्हणून वेळ आहे तोपर्यंत ते करता येतं, वेळ निघून गेल्यानंतर ते करता येत नाही. भगवंताचं नामस्मरण कधी करता येत नाही महाराज. बरं, कधी करणं करण्या करण्यापर्यंत आपण जिवंत राहू याची गॅरंटी नाही ना. होय, एखादा म्हणला गुरुजी उद्या करू आपण, उद्यापर्यंत जिवंत राहण्याची गॅरंटी आहे का?
सांगा की उद्यापर्यंत आपण जिवंत राहू असं कोण सांगत? कोणी सांगू शकत नाही. आता होते, आताच बोलले हो, अचानकच अकस्मात काय झालं कोण जाणे, हो का आत्ताच गेले. कदाचित असं घडण्याची शक्यता आहे. बरोबर आहे, असं घडण्याची शक्यता आहे. क्षणभंगुर जीवन की कलिका, क्षणभंगुर जीवन की कलिका. कबीर कहते हैं कल प्रात को जान खिले ना खिले, मलयांचल के शुचि शीतल मंद सुगंध समीर हिले ना हिले, कलिकाल कुठार लिए है खडा. कली काळरूपी कुऱ्हाडी घेऊन आपल्या पाठीमागे धावत आहे. कलिकाल कुठार लिए है खडा, तन नम्र से चोट झिले ना झिले, जपले हरिनाम और रसना, फिर अंत समय में हिले ना हिले. क्षणभंगुर जीवन की कलिका, जीवनाची कलिका कलिका क्षणभंगुर आहे. त्याला लागून प्रमाण दिलं महाराज जगद्गुरु तुकोबारायांनी, क्षणभंगुर नाही भरवसा. काही नसल मग फासा, पुढे हुशार चोर आहे कोळसागा.
क्षणभंगुर जीवन की कलिका. आहे का क्षणाचा भरोसा? क्षणाचा भरोसा नाही. म्हणून मी उद्या करेल असं जर म्हणाल, उद्यापर्यंत काय होईल काय सांगता येत नाही. म्हणून आज आत्ता ताबडतोब, आज आत्ता ताबडतोब लाडक्या बहिणीचे पैसे खात्यावर पडतील याची बी गॅरंटी नाही. लाडका भाऊ पुन्हा लांबच आहे बरं का.
क्या भरोसा है इस जिंदगी, क्या भरोसा है, क्या भरोसा है, ओ क्या भरोसा है, क्या भरोसा है, क्या भरोसा है, क्या भरोसा है। साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है, क्या भरोसा है, क्या भरोसा है। साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है, क्या भरोसा है, क्या भरोसा है।
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. इस जीवन का तो कोई भरोसा नहीं भैया, इसलिए मेरे भगवान का नाम रटते चलो, भगवान का नाम गाते चलो, क्षणाचा भरोसा नाही. मी काय सांगत होतो, लाडक्या बहिणीचे पैसे खात्यावर पडतील याची गॅरंटी बर पडले तरी आपल्याला ते वापरत वापरता येतील का न येतील याची बी गॅरंटी नाही. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी आणि बी जरा यायलेत माय लाडक्या भावाचे पैसे म्हणत बसण्यापेक्षा लाडका भाऊ जर आपण त्या जगाच्या मालकाला बनवलं तर आपल्याला जन्मात न सरायचं तो देऊन टाकलं. दिलंय हो त्यांना, दिलंय गुरुजी. जन्मभरापुरती व्यवस्था त्यांना आधीच करून ठेवली आपली. बाकीचं हे सगळं आपला हाव आहे, ही सगळं आपला हाव आहे. त्रिलोक पहिले रचा फिर रचा शरीर तुलसी चिंता क्यों करे रे, भज भज रे रघुवीर. जगद्गुरु तुकोबाराय तर म्हणतात, देह तव आहे प्रारब्धाधीन, देह तव आहे प्रारब्धाधीन, हो याचा मी कशी न वाहू भार, आ याचा मी कशी न वाहू भार.
देह
उगा आपण अंगा खांद्यावरती भार घेतो, भार घेतो आपण अंगा खांद्यावर, पण सगळं काय आपल्याला प्रारब्ध अधीनच आपल्या जीवनामध्ये घडणार आहे. म्हणून वाया हाव भरी होऊ नको. कशाला हाव करतो? इकडून येणारा, तिकडून येणारा, विमा येणारा, फलाना येणारा, कर्ज माफ होणार आहे. अरे प्रारब्ध अधीन सगळं आहे. जर प्रारब्धामध्ये असेल तर सगळ्या गोष्टी घडत असतात. तुकोबाराय म्हणतात, देह जर प्रारब्धाच्या अधीन असेल तर बाकीचा शिना आणि भार मी कशाला खांद्यावरती वाहत बसू? सर्व माझा काळ तुझी या चिंतने येत राहील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना येत राहील, येईल. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना येत राहील, त्याचा भार आणि शीन मी कशाला वाहत भाऊ वाहत बसू? सर्व माझा काळ तुझी या चिंतने, काया वाचा मने इच्छित असे. ध्यान इकडे लावा की देवाकडे, ती कसं लागत नाही? तिकडे का बरं ध्यान लागत नाही देवाकडे? देवाकडे ध्यान लागलं पाहिजे आपलं. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनी एका करकटेवरी. अरे सुंदर ध्यान आहे, त्या कधीतरी त्या सुंदर ध्यानाकडे आपलं ध्यान लागू द्या. पण आपलं आतलं सुंदर नाही म्हणून ते सुंदर ध्यान दिसत नाही आपल्याला. सुष्टुम अंदरम इति सुंदरम, आतलं सुंदर पाहिजे मग बाहेर सुंदर दिसत असतात. ज्याच्या आतलं सुंदर नाही त्याला बाहेरचं सुंदर काय दिसेल गुरुजी? आणि म्हणून वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग नाही. की मुका उपयोग हा तोपर्यंत जब लग श्वास श्वास शरीर में तब लग बजा. जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत आपण भगवान परमात्म्याच्या नामाची साधना करा आणि नाम साधनेमध्ये आपल्या जीवनातला सर्व काळ आपण घालवा बरं का. हीच कलियुगामध्ये श्रेष्ठ साधना सांगितलेली आहे. परमात्म्याच्या नामचिंतन नाम आपण कली आपण गायचंय आणि भगवान परमात्म्याचं नाम गात असताना आपण महाराज त्या ठिकाणी परमात्मा नाम चिंतनामध्ये नाचायचंय, हाताने टाळी वाजवायचे बरं का. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ही श्रेष्ठ साधना कलियुगामध्ये श्रेष्ठ आहे आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी.
साधन कली उत्तम आहे, साधन कली उत्तम आहे, काय जाणू सरले सुखी, काय जाणू सरले सुखी, साधन कली उत्तम आहे, साधन कारण कली उत्तम हे, साधन कली उत्तम हे, साधन कली उत्तम हे.